मंडळी, कोकणातील गणपती म्हटलं की बाल्या नृत्य हे उदाहरण आलंच. याला जाखडी नृत्य असं सुद्धा म्हणतात. या लोकनृत्याची परंपरा कोकणवासीय जपत आले आहेत. या नृत्यातील लोकगीतांमधून भावनांचा आविष्कार, ताल आणि सूर यांचा मिलाफ आणि आध्यात्मिक मूल्यांची झालर यांचं प्रदर्शन होतं. कोकणात एकदा का भात लावणीची कामं आटोपली की पावसाचा जोर ओसरू लागतो. वाऱ्याच्या झोक्यावर डोलणाऱ्या हिरव्यागार शेताकडे पाहताना कोकणवासियांची नजर लागते ती श्री गणरायाच्या आगमनाकडे. गणपती म्हटलं की प्रत्येकाच्या अंगात जणू संचारलं जातं आणि कामाच्या धबडग्यात कोनाड्यात पडलेल्या ढोलकी, पेटी, तबला, टाळ आणि नाचाचे वेश बाहेर काढले जातात. आणि गणेश चतुर्थीपासून ज्या नाचावर पाय थिरकू लागतात ते नृत्य म्हणजे बाल्या नृत्य. चला तर मग पाहूया बाल्या नृत्य.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
गुरुनाथ माझे.
शिवपुरा चांगदेव बुवा, वाकवली गजानन बुवा, कविराज माझे.
कविराज माझे.
नडगावा कोणी नामदेव, नवनाथा वझे बुवा, गुरुनाथ माझे.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बोल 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 बजरंग बली की जय. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे.